हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज मस्त अशी चमचमीत पौष्टिक अशी कढीपत्त्याची चटणी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी हा कढीपत्ता पाण्यामधून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता तव्यामध्ये असा सुकलेला कढीपत्ता असा ठेवलेला आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, म्हणजे नेहमी आपण कढीपत्ता फक्त फोडणीसाठी वापरतो. कढीपत्त्याचे खूप सारे फायदे, खूप सारे गुणधर्म कढीपत्त्यामध्ये आहेत आणि आपल्या आरोग्यासाठी ते चांगले आहेत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे घेतलेलं आहे. घरच्या साहित्यातूनच आपल्याला झटपट ही चटणी बनवायची आहे आणि पौष्टिकता वाढवायची आहे. ते थोडक्यात सांगते की इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी घेतलेली आहे. इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत 2 चमचे. इथे डाळ घेतलेला आहे, म्हणजे फुलवलेली डाळ आहे ती 2 चमचे आहे. शेंगदाणे थोडेसे घेतलेले आहेत आणि खूप साऱ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे 10-15 आहेत अशा. म्हणजे मसाले पण आपल्याला टाकायचे आहेत, पण 2 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि बाकीचे इंग्रेडियंट्स तुम्ही कॅमेरा पुढे घेतल्यानंतर मी दाखवणारच आहे. तर खूप सारे गुणधर्म आणि खूप सारे फायदे आपल्याला कढीपत्त्याचे आहेत. मी काही वेगळं सांगणार. आता केसांच्या समस्या सगळ्यांनाच आहेत, तर केसांच्या समस्या कमी करण्यासाठी ही कढीपत्त्याची चटणी किंवा कढीपत्ता घातलेलं तेल वगैरे असं आपण बनवतो. तर ते तेलही आम्ही बनवलेलं आहे, ते मी दाखवणारच आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर छान मस्त असं आता कढीपत्त्याची चमचमीत पौष्टिक अशी चटणी करूया. तर मी आता कॅमेरा पुढे घेते आणि मग आता इथे गॅस लावून घेऊया आणि आपल्याला एक चमचाभरच तेल त्याच्या आपण आता कढीपत्ता असा कुरकुरीत भाजून घेऊया. खरं म्हणजे इथे तुम्ही कढीपत्ता तळून घेतला तरी छान लागेल, कुरकुरीत असा तळून घ्यायचा, पण मी एक चमचाभर तेल टाकून असं छान भाजून घेते. मीडियम गॅस ठेवलेला आहे. गॅस बंद करूया. कढीपत्ता छान असा भाजला गेलेला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये असा एकदम चुरचुरलेला आहे कढीपत्ता. बघा, असा हिरवागार राहण्यासाठी मीडियम गॅसवरतीच आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही तळलात तरी हरकत नाही. तर 2 चमचे तेल घातल्यामुळे खूप सारं तेल आहे याच्यामध्ये. तर आता आपण दुसरी कृती बघूया. आता इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते मी भाजून घेते.
सुकं खोबरं ही असं लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सुकं खोबरं लालसर भाजत आलं की आपल्याला हे 2 चमचे तीळ टाकायचे आहेत. आता खोबरं आणि तीळ छान भाजलेलं आहे, आपण याच्यामध्ये काढून घेऊया. आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, याच्यामध्ये काढते मी. आणि थोडीशी ही डाळ टाकूया. थोडंसं डाळ भाजते तोपर्यंत मी ह्या शेंगदाण्यांचे सालं काढून घेतलेले आहेत आणि ती पण आता याच्यामध्ये टाकून घेऊया आणि दोन्ही एकत्र काढून घेऊया. तर दोन्ही छान भाजलेलं आहे, मी काढून घेते. आता इथे 1 चमचा मी तेल टाकते, 1 चमच्यापेक्षा कमी टाकलेले आहे, आणि अर्धा चमचा जिरे. ज्या मी 2 मिरच्या घेतलेल्या होत्या त्या ठेचलेल्या आहेत आणि खूप साऱ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या त्या पण याच्यामध्ये आता मी परतून घेते. आता तुम्हाला ओली चटणी जर बनवायची असेल, सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकता आणि त्याच्यात तळलेला कांदासुद्धा टाकू शकता. ती पण चटणी खूप छान अशी लागते. आता हे मी परतून घेते आणि मग काढून घेते. आता इथे मी गॅस बंद करते आणि हे जे शेंगदाणे आणि डाळ जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि इथे मिरची, जिरे आणि लसूण जी मी आता तेलामध्ये परतून घेतलेली आहे ती टाकते. आणि आधी हे थोडंसं मी असं फिरवून घेते मिक्सरवरून. असं हे बारीक थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच मला हे तीळ आणि जे खोबरं भाजलेलं आहे ते टाकते.
हे देखील थोडंसंच असं एकदा फिरवून घेते. आता हे बारीक झालेलं आहे थोडंसं. बघा आता हा चुरचुरीत झालेला हा कढीपत्ता. त्या इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेते, जरा छोटं पडलं म्हणून. आणि याच्यात चुरचुरीत झालेला एकदम आता हा कढीपत्ता टाकते. ते भांडं जरा छोटं पडलं होतं ना म्हणून. आता याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीला मीठ, चवीला मीठ टाकल्यानंतर अगदी थोडीशी साखर, इथं गूळही वापरू शकता, आणि अगदी थोडंसं लाल तिखट, कारण मी मिरची टाकलेली आहे, फक्त कलरसाठी टाकते मी. आणि माझ्याकडे इथे पाणीपुरी मसाला आहे, तो मी थोडासा टाकणार आहे. म्हणजे आमचूर पावडर असती किंवा चाट मसाला असता तर तो मी टाकला असता, तर इथे पाणीपुरी मसाला मी टाकते. खूप चटपटीत आणि छान लागेल. तर आता हे मी बारीक करून घेते. किचनमध्ये अजिबातच आज जरासा अंधारसर वाटतो आहे, म्हणजे मुंबईत अचानक पाऊस येतोय की काय असं वातावरण झालेलं आहे. तर इथे मी चटणी काढून घेते, बघूया आपण कशी झालेली आहे. ओहो मस्त, वाव किती छान झालेली आहे. हा हा सुगंध तरी एवढा सुटलेला आहे, खूपच मस्त, छान छान. फोटो काढून घेऊया आधी जरा. सुंदर. तर आता ही चटणी काढून घेऊया. आधी मी लोणी काढतच होते, तर म्हटलं आता चपातीबरोबर आणि चटणीबरोबर लोणीच खायला घ्यावं. तर ओ हो हो मस्त. तर थोडंसं लोणी काढून घेते मी आधी. बघा किती छान लोणी आलेलं आहे. आता याचं मी तूप बनवणार आहे, तुपाचा व्हिडिओ पण लवकरच येईल. ओहो मस्त. चटणी मी आता प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला समजेल की ही चटणी किती छान कलरफुल आणि चविष्ट झालेली आहे.
मग आपण बरणीमध्ये भरून घेऊया. मी जी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि खूप कमी तिखट टाकलेले आहे, त्यामुळे अशी हिरवीगार चटणी झालेली आहे. जर तुम्ही सुकं तिखट जर टाकत असेल चटणी तर थोडीशी लालसर होईल. तर किती सुंदर झालेली आहे. आता आपण बरणीमध्ये भरून घेऊया. भरून झालेली आहे बरणीमध्ये. आपण राहिलेली चटणी कशी खायची ते बघूया. तर किती सुंदर झालेली आहे बघा. हा हा कलर तर इतका सुंदर. ही आता 2 ते 3 दिवसात फस्त होणार आहे, म्हणजे कोणी ठेवत नाही. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर ही खायची असते. आता इथे मी चपाती घेतलेली आहे आणि मी जे लोणी काढलेलं आहे मगाशी, थांबा हा एक मिनिट, चमचा घेऊन येते. आता इथे मी लोणी काढलेला आहे मगाशी, ते चमचावर घेते. तुम्ही दह्यासोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकता. आणि अशी ही चटणी वाह किती सुंदर झालेली आहे. आता ही चटणी अशी अजून थोडीशी घेते. याच्याबरोबर काहीही घ्यायची गरज नाही, कारण मीठ वगैरे व्यवस्थित आहे चटणीमध्ये. मस्त अशी घडी करायची. आहा आहा, छान हे करून घ्यायचं आणि असं मी रोल कट करून घेते. इथे थोडंसं लोणी. तर अशी ही फ्रेश एकदम कढीपत्त्याची आरोग्यदायी चटणी तयार झालेली आहे. तर सखीनो, नक्की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कढीपत्ता असेल तर घरी अशीच्या अशी जरूर करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही चटणी तुमची कशी झालेली आहे. तर सखीनो, ही आरोग्यदायी चटणी तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा आणि नक्की ही अशी चटणी करून बघा. आणि नवीन कोण असेल चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे खायला एक ताट रेडी केलेलं आहे.
आता मी नेहाला खायला देणार आहे आणि बाकी ही 2-3 दिवसात अशी फस्त होणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.